वाटारच्या प्रश्नासंदर्भात आज जिल्हाधिकारी कार्यालयात समन्वयक बैठक पार पडली. त्या संदर्भामध्ये अधिक माहिती देण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय धैर्यशील माने सर व आमदार अशोकराव माने बापू आहेत. सर, काय सांगाल, संदर्भामध्ये बैठक पार पडलेली आहे, काय खुलासा कराल किंवा काय हे झालेलं आहे?
गावांनी अतिशय ताकदीनं हा लढा उभा केला. गावाला आपली असणारी हक्काची जमीन गावाच्याच ताब्यात राहावी हा लोकभावनेचा भाग होता आणि आमदार आणि खासदार म्हणून आम्ही त्यांचे प्रतिनिधी आहोत. आम्ही संस्थेलाही त्या पद्धतीची विनंती केली की तुम्ही समन्वयानं हा मार्ग काढा, कायदेशीर लढाईमध्ये न पडता कायद्याची चौकटीमध्ये राहून आपण सगळेजण गावात गुन्ह्यागोविंदाचं राजकारण कटुता यातली संपावी याच्यासाठी हा अतिशय चांगला निर्णय झाला. ग्रामस्थांच्या मागणीला कलेक्टरांनी सुद्धा या ठिकाणी पॉझिटिव्हली अप्रोच त्या ठिकाणी घेतला. मी आणि आमदार साहेबांनी या बाबतीतली भूमिका स ग्रामस्थांच्या वतीनं त्या ठिकाणी संस्थाचालकांना सांगितल्यानंतर त्यांनीही दोन पावलं मागं जाण्याचा निर्णय घेतला आणि आता गावची जमीन त्यांच्या परत नावावर होण्यासाठीचा जो निर्णय होता तो अतिशय सुखकर झालेला आहे. येणाऱ्या काही काळामध्ये सातबाऱ्यावर परत एकदा जी पूर्ववत नाव होतं तेच त्या पद्धतीनं लागेल आणि गायरांमध्ये आम्ही मागणी करणार आहोत की ही जमीन गावाच्या विकासासाठी गायरांना परत मिळावी.